मित्र हो, दोन हजार एकोणीस मध्ये जम्मू काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवण्यात आलं आणि त्यामुळे तिथे निवडणुका होणार आहेत. त्याचप्रमाणे हरियाणामध्ये निवडणुका होणार आहेत आणि या दोन राज्यांबरोबर महाराष्ट्रात सुद्धा निवडणुका जाहीर होणार आहेत. महाराष्ट्रातल्या निवडणुकांकडे जम्मू काश्मीर इतक्याच निवडणुकांसारखं अनेकांचं बारीक लक्ष आहे. सत्तेत असलेल्या पक्षांचे डोळे तर या निवडणुकांच्या कार्यक्रमांकडे लागलेले होतेच, विरोधकांचेही लागलेले होते आणि देशभरातल्या राजकीय जाणकारांचे, समीक्षकांचे डोळे देखील लागलेले होते. याचं कारणच आहे, गेल्या दोन वर्षात महाराष्ट्रामध्ये जी काही राजकीय उलथापालथ झाली त्यानंतर आता जनमत कोणाच्या बाजूने जाणार याच्यासाठीचा हा सगळा कल्ला होता. पण प्रत्यक्षात वेगवेगळे धार्मिक सण आणि सांस्कृतिक सण याचं कारण देत जरी या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या असल्या किंवा त्या थोड्याशा लांबणीवर पडल्या असल्या तरी याच्यामधलं जे निवडणूक आयोगाची एकूणच रणनीती आहे आणि राज्य सरकारला जे अपेक्षित होतं तेच घडलेलं आहे. पितृपक्षामध्ये निवडणुका घेऊ नयेत अशा पद्धतीचा एक आग्रह हा केला गेला आणि तोच आग्रह हा दिल्लीत बसलेल्या भाजपेश्वरांनी अगदी मान्य करत या निवडणुकांचा कार्यक्रम पुढे ढकलला. आणि हा कार्यक्रम पुढे ढकलल्यानंतर जणू काही वडीलधाऱ्यांनी संधी दिली आहे आणि मुलांनी संधीचं सोनं केलंय अशा पद्धतीचा लाडकी बहीणचा कार्यक्रम मुख्यमंत्री eknath shinde आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी पुण्यामध्ये गाजवून दाखवला. काय आहे हे सगळं प्रकरण, काय या निवडणुका लांबणीवर पडल्या आहेत आणि त्यात कोणाचं हित दडलेलं आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी सात जुलै दोन हजार बावीस ला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाचा ताबा घेतला. त्यावेळेला तिथे काही विधिवत पूजा अर्चा करण्यात आली असं सांगितलं जातं आणि याच्याबद्दल अनेकांनी बोटं मोडण्याचा प्रयत्नही केला, पण मित्रपक्ष असलेल्या भाजपने मात्र शिंदेंच्या या कृतीला समर्थन दिलं होतं. Eknath Shinde हे महाराष्ट्राच्या राजकारणातले एक असे गृहस्थ आहेत की जसे दिल्लीत बसलेले नरेंद्र मोदी आणि अमित शाह वार, तिथी, मुहूर्त बघून आपल्या राजकीय खेळाची मांडणी करत असतात, Eknath Shinde आणि devendra fadnavis देखील तेच करत असतात. आणि त्यातही संपूर्ण महाराष्ट्रात पितृपक्षाचं एक वेगळं महत्व आहे आणि याच पितृपक्षामध्ये काही शुभ कामं केली जात नाही असं म्हटलं जातं. आता हे सगळं आपल्याला सांगण्याचं कारण काय आहे, तर या ज्या निवडणुका आहेत त्या जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये होणार आहेत, पण महाराष्ट्रात त्या होणार नाहीयेत. महाराष्ट्रात काय होणार आहे, तर महाराष्ट्रात आधी फुटणार आहेत दिवाळीचे फटाके आणि त्यानंतर बसणार आहेत राजकीय फटके. या सगळ्या गोष्टी कोण घडवून आणतंय, तर याच्यावर आज shiv sena नेते Aaditya Thackeray यांनी एक्सवर एक पोस्ट टाकलेली आहे आणि त्या पोस्टवर Aaditya Thackeray यांनी Election Commission चं जे नाव आहे तेच गमतीशीर घेतलेलं आहे. ते Aaditya Thackeray आपल्या या पोस्ट मध्ये म्हणतायत एंटायरली कॉम्प्रोमाइज कमिशन. Election Commission चं वर्णन Aaditya ठाकरेंनी असं केलेलं आहे, एंटायरली कॉम्प्रोमाइज कमिशन. आता हे Aaditya Thackeray यांना का म्हणावं लागतंय, कारण त्यांच्या वडिलांना सत्तेवरून उतरवून किंवा मुख्यमंत्री पदावरून उतरवून Eknath Shinde हे इतक्या गुप्तपणे म्हणा किंवा इतक्या कावेबाज पद्धतीने त्या पदावर बसले की शिवसेनेतल्या अनेकांना नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अनेकांना त्याची भनक सुद्धा लागली नाही. शिंदे काय मुख्यमंत्री होणार, शिंदेंचा आवाका किती, शिंदेंचं वय किती असं म्हणणाऱ्यांनी आता तोंडात बोटं घातली आहेत. याचं कारण काय, तर सध्या भाजप हा दोन नेत्यांचा आहे, एक म्हणजे अमित शहा आणि दुसरे आहेत नरेंद्र मोदी. आता तुम्ही म्हणाल पंतप्रधानांना तुम्ही दुसरे का म्हणालात, तर या सगळ्या राजकीय कुरापती आणि कुरघोडी करण्याचं काम हे अमित शहा करत असतात. सध्या अमित शहा यांचे महाराष्ट्रातले गुड बॉय जर कोण असतील तर ते आहेत Eknath Shinde. आणि अमित शहा यांना सध्या पदापासून आणि खुर्चीपासून चार हात लांब कोणाला ठेवायचंय, तर ते devendra fadnavis आंना ठेवायचं. मग या अशा सगळ्या गोष्टींसाठी महाराष्ट्रातली निवडणूक ही लांबणीवर टाकण्यात आली आहे. ती किती लांबणीवर गेली आहे, तर महाराष्ट्रात दोन नोव्हेंबर पर्यंत दिवाळी आहे, जी तीस ऑक्टोबरच्या दिवशी सुरू होते आणि ती चार दिवस पाच दिवसांचा दिवाळीचा सण आहे. दोन तारखेला ते सगळं पूर्ण होतंय. पण त्याच्या आधी जर आपण विचार केला तर कोविडमध्ये बंद झालेली दहीहंडी Eknath Shinde आणि devendra fadnavis यांनी सुरू केली. त्यानंतर त्यांना अजित पवार येऊन मिळाले आणि मग जन्माष्टमी असेल किंवा त्यानंतरचा गणपतीचा सण असेल, गणपतीचा सण संपल्याबरोबर दुसऱ्या दिवशी पितृपक्ष लागतोय. तर जर आपण पाहिलं तर नव्वद जागांची जम्मू काश्मीर आणि नव्वद जागांच्या हरियाणा या ज्या विधानसभांचा जर आपण क्षमतेचा विचार केला तर जम्मू काश्मीरमध्ये तीन टप्प्यांमध्ये निवडणुका होत आहेत. त्या जर तीन टप्प्यांचा आपण विचार केला तर ते तीन टप्पे कोणते आहेत? ते आहेत अठरा, पंचवीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबरला हे तीन टप्पे होत आहेत. तिथे जे मतदार आहेत ते सत्याऐंशी लाख मतदार आहेत आणि हरियाणामध्ये नव्वद जागा आहेत, दोन कोटी मतदार आहेत आणि एक ऑक्टोबरला तिथे निवडणूक होते. पण या सगळ्या गोष्टी असताना महाराष्ट्राला मात्र एक वेगळी संधी देण्यात आलेली आहे आणि ती संधी देण्याचं कारण काय आहे तर महाराष्ट्रासारखं मोठं राज्य हे भाजपला स्वतःकडे ठेवण्यामध्येच स्वारस्य आहे आणि सगळी रणनीती ही त्याप्रमाणेच आखली जाते. याच्याबद्दल विरोधक गळा काढतायत, पण शेवटी विरोधकांना सुद्धा या सगळ्या गोष्टी बघा, विरोधक असले किंवा काही असलं तरी या सगळ्या राजकीय नेत्यांचा एकच गुणधर्म असतो किंवा एकच गुण आणि अवगुण असतो, तो म्हणजे जे सत्ताधारी करत असतात ते काळ बदलला आणि वेळ बदलले की विरोधकही तेच करत असतात. बाक बदलले किंवा बाजू बदलल्या की एकमेकाची फक्त भाषा बदलते, वागण्याची आणि जगण्याची रीत तीच असते. आणि त्यामुळे पितृपक्ष असो किंवा दिवाळी असो, गणपती असो, या सगळ्या गोष्टी या अशा सारख्याच राहणार आहेत. आणि त्यामुळे हे सगळं घडत असताना शुक्रवारी निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी हे सगळं घोषित केलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी बालेवाडीमध्ये एक दणदणीत कार्यक्रम महाराष्ट्र सरकारच्या वतीनं घेण्यात आला. त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री Eknath Shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. हजारो महिलांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही जी लाडकी बहीण योजना आहे ही योजना ऐंशीच्या दशकात मुख्यमंत्री अ र अंतुले, अब्दुल रहमान अंतुले यांनी सुरू केलेल्या संजय गांधी निराधार योजनेसारखी ठरली तर नवल वाटू नये. या संजय गांधी निराधार योजनेचा धसका शरद पवारांनी घेतला होता. आता या लाडक्या बहीण योजनेचा धसका सुद्धा पवारांनी घेतलेला आहे. याचं कारण असं आहे, मोठ्या प्रमाणात महिलांना जर या आर्थिक लाभ, आर्थिक मदतीचा लाभ झाला तर या महिला मतदारांची जी संख्या आहे ती किती आहे? चार कोटी तीस लाख. त्यापैकी एक कोटी तीस लाख महिलांची नोंदणी झालेली आहे आणि ऐंशी लाख महिलांना हा जो पहिला आणि दुसरा हप्ता जो आहे तो देण्यात आलेला आहे. एकतीस ऑगस्ट ही त्याची शेवटची कालमर्यादा आहे नाव नोंदणी करण्याची. पण एकतीस ऑगस्टला पण ज्यांना या सगळ्या महिलांना जे काही पैसे मिळणार आहेत ते तीन महिन्याचे पैसे मिळणार आहेत आणि त्यामुळे आज तिथे राजकीय भाषणही करण्यात आली, सावत्र भावांबद्दल बोललं गेलं. याचं कारण काय होतं तर शिंदेंना मौका मिळवून देणं हाच जणू काही एक याच्यातला हिडन अजेंडा होता आणि शिंदेंना मौका मिळाला की ते चौका मारतात हे आपण याच्या आधीही पाहिलं होतं. आणि त्यामुळे यांना काय जमणार असं म्हणणाऱ्या शिंदेंनी स्वतःच्या होमपिचसाठी पंधरा हजार एकशे पंचावन्न कोटी रुपयाची ठाणे अंतर्गत रिंग रोड रेल्वे पण मोदींच्या केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मंजूर करून घेतली, ती देखील शुक्रवारीच. मित्र हो, आपल्या लक्षात येत असेल, साधारण एकोणतीस किलोमीटर अंतराची ही जी रिंग रोड आहे ती रिंग रोड ठाण्याचा पूर्ण कायापालट करू शकते, पूर्ण रंगरूप आणि संपूर्ण व्यवस्था बदलू शकते, इतकी क्षमतेची ही रेल्वे आहे. आणि तिच्यामध्ये बावीस स्टेशन ज्या काय करण्यात आलेले आहेत ते मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे यांना जोडणारी, म्हणजे विचार करा किती महत्वाकांक्षी योजना ही शिंदेंनी आपल्या ठाण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाकडून लागू करून घेतलेली आहे. त्यामुळे याला काय जमणार असं म्हणणारे आता तोंडात बोटं घालून एकनाथ शिंदेंचा हा सगळा कार्यकाळ आणि सगळी कार्यशैली जवळून पाहत आहेत. या सगळ्यामध्ये अजितदादा मात्र काहीसे बापुडे होऊन आपल्याला वावरताना दिसत आहेत. पण हे सगळं करण्यासाठी एकनाथ शिंदेंना अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे जशी मदत करतायत, निवडणूक आयोग सुद्धा तशीच मदत करताय का? शिंदे सरकारला पुरेसा वेळ मिळावा, वेगवेगळ्या योजना आणि वेगवेगळ्या गोष्टी मतदारांपर्यंत पोहोचवण्यात याव्यात यासाठी हा सगळा खटाटोप चाललाय का? तर त्याचं उत्तर तुम्ही देऊ शकता, आम्ही काही सांगण्यापेक्षा. याचं कारण काय, तर निवडणूक आयोग महाराष्ट्रातल्या विधानसभांची घोषणा तीन नोव्हेंबरला करणार आहे आणि त्याचं कारण अगदी स्पष्ट आहे, आधी दिवाळीचे फटाके मग राजकीय फटके. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं की निवडणूक आयोगाने जो शिंदे सरकारला एक ज्याला आपण बफर स्पेस दिलेला आहे किंवा एक जी मोकळीक दिलेली आहे काही दिवसांची, सणावारांच्या उत्सवांच्या दिवसांची आणि पितृपक्षाच्या पंधरवड्याची, याच्यामध्ये हे सरकार काय करणार, तर या पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये आपल्या कार्यालयीन गोष्टी ज्या आहेत त्या बाबू लोकांना सांगून अगदी अप टू डेट करून घेणार आणि जसे सण वार उत्सव सुरू होतील तसे या घोषणांचा धमाका करणार. मित्र हो, शिंदे सरकारचा अजून एक मोठा डाव आहे, तो म्हणजे संपूर्ण कुटुंबाला सामायिक अशी एखादी योजना लागू करून महाराष्ट्रातली सत्ता सुरक्षित आणि सुखरूप करण्याचा प्रयत्न शिंदे, फडणवीस आणि पवारांनी योजलेला आहे. दिल्लीत बसलेल्या दोन भाजपेश्वरांनी त्यांना फक्त मम म्हटलेलं आहे आणि तथास्तु म्हणायला निवडणूक आयोग शक अगदी पूर्ण ताकदीनिशी सक्षम आहे. आणि त्यामुळेच पुढचा मुख्यमंत्री कोण याच्याबद्दल जेव्हा महाविकास आघाडीतले नेते कात्याकूट करतायत त्यावेळेला मोदी आणि शहा मात्र राज्यातल्या शिंदेंचा खुट्टा अधिक बळकट करतायत आणि त्यासाठीच ही निवडणूक दिवाळीच्या फटाक्यांनंतर राजकीय फटक्यांसाठी सज्ज करण्यात आलेली आहे. आपल्याला काय वाटतंय, हे सगळं मॅच फिक्सिंग आहे का? ही सगळी मिलीभगत आहे का? जर ही मिलीभगत असेल तर आपण आमच्या या व्हिडिओच्या खाली जे कॉमेंट बॉक्स आहे त्याच्यामध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या. आपण दिलेल्या प्रतिक्रियांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, लाडकी बहीण ही जी योजना आहे ही महाराष्ट्रासाठी एक टर्निंग पॉइंट ठरणार आहे का? जर ती ठरणार असेल तर या योजनेबद्दल आपलं काय मत आहे तेही आम्हाला कळवा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही महत्त्वाचे मुद्दे आणि विषय समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.